यानंतर जाऊया श्रीगोंद्यामध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील देऊळगाव या गावामध्ये आणि परिसरामध्ये सध्या कुकडी विभागाच्या पाण्याचे उन्हाळी आवर्तन सुरू आहे. उष्णता वाढली आहे आणि त्यामुळे वीज पुरवठा एक दिवसाआड या भागात होतो. त्यामुळे आता पिकांना पाणी देणं जिकरीचं झालेलं आहे आणि त्यातच कुकडीचे कर्मचारी हे शेतकऱ्यांचे पाईप तोडण्याची मुघली कारवाई सुद्धा करीत आहेत. त्यामुळे आता प्रशासन, सरकार जे आहे हे खरं तर शेतकऱ्यांच्या हितासाठी असतं. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं यासाठी प्रशासनानं काम करावं, पण देऊळगाव इथं हे वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. चक्क सरकारी कर्मचारी शेतकऱ्यांच्या शेतातील पाईप तोडण्याची कारवाई करतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांची शेती आणि पिकाचं नुकसान होत आहे. तसंच शेतकऱ्यांनी या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वारंवार विनवण्या सुद्धा केल्या आहेत, मात्र असं करून सुद्धा शेतकऱ्यांनी पाईप तोडण्याचं काम, या सगळ्या अधिकाऱ्यांनी पाईप तोडण्याचं काम केलं आणि त्यामुळे अखेर या सर्व शेतकऱ्यांनी जय महाराष्ट्राकडे आपली समस्या मांडली आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.